नमस्कार, शुभ रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घेरलेल्या पिठाच्या पातोड्यांची मसाल्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी इथं कांदे भाजून घेते. कांदे भाजून झाल्यानंतर इथं मी लसूण भाजलेल्या खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. 2 हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर चांगली धुवून घ्यायची. लसूणची चटणी घेतली मी. लसूणच्या चटणीमुळं स्वाद अजून जास्त येतो भाजीला. अद्रकचे तुकडे करून घेतलेले आहे. आता याचं वाटण करणार आहे मी मिक्सरमध्ये. वाटण आपलं पूर्णपणे तयार झालेलं आहे. कढई चांगली गरम होऊ द्यायची. गरम झाल्यानंतर त्यामध्ये 4 पळी तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मसाला सोडायचा. मसाला सोडल्यानंतर मसाला चांगला परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये धने पावडर, किंचित हळद घालायची. तिखट मी टाकणार नाही कारण आधीच मी लसूणचे टाकलेले आहे. आता कलर येण्यासाठी थोडं घालते मी. मसाला छान परतवून घ्यायचा. परतवून झाल्यानंतर त्याला बघा, मसाला झाल्यानंतर त्याला असं तेल सुटतं. त्याच्यामध्ये आता पाणी घातलेलं आहे मी आणि चवीनुसार मीठ घालते. आमटी खूप छान झालेली आहे आणि त्याला उकळी पण फुटलेली आहे. सुगंध पण खूप छान येतोय आमटीचा. आमटी आपली तयार आहे. आता आपल्याला पातोड्यांची रेसिपी तयार करायची आहे. पातोड्यांसाठी लागणारं साहित्य मी तयार करून ठेवलेलं आहे. इथं लसूण, बारीक हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतली आहे आणि बेसन पिठात पाणी टाकून हे एकजीव करून घेतलेलं आहे. इथं मी जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. त्याच्यामध्ये मी लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घातली आहे. त्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं. किंचित हळद घालायची. आता मी हळद घालते. त्याला परतून झाल्यानंतर जे बेसन पिठाचं मी मिश्रण केलेलं होतं ते घालते. मी आधीच करून ठेवलेलं होतं कारण गरम पाण्यामध्ये बेसन पीठ टाकल्याने त्याच्यामध्ये गाठ पडण्याची खूप शक्यता असते, म्हणून मी आधीच मिक्स करून घेतलं. वरतून मी कोथिंबीर घातली, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. छान मी असं त्याला परतवून घेते. त्याच्यामध्ये गाठ पडण्याची खूप शक्यता असते, म्हणून कमी गॅसवर याला जास्त वेळ हलवायचं. आता हे पूर्णपणे तयार आहे. त्याच्यात थोडी वाफ होऊ द्यायची.
एक प्लेटमध्ये मी तेल लावलेले खाली, त्या प्लेटला मी आता हे जे मिश्रण केलेलं आहे पातोडीचं ते ओतून दिलेलं आहे. याला थंड होऊ द्यायचं. त्याच्यानंतर हातानेच मी या पिठाला थापून घेणार आहे. पीठ तुम्ही बघू शकता खूप मऊ आणि लुसलुशीत झालेलं आहे. अजूनही खूप गरम आहे, ते थंड होऊ द्यायचं त्याला. आता पूर्णपणे मी त्याला थापून घेतलेलं आहे. हे तयार आहे पातोडी होण्यासाठी. आता हे पिठावर मी थोडी तीळ घालणार आहे. त्यानंतर मी खोबऱ्याचं बारीक खीस केलेला आहे, तो खोबऱ्याचा खीस पण मी वरतून घालणार आहे. त्याच्याने चव छान लागते आणि दिसायला पण रेसिपी छान दिसते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. शुभ रेसिपीजमध्ये तुम्हाला रोज नवीन नवीन अशा खानदेशी रेसिपीज बघायला मिळतील झणझणीत. आता इथं पातोड्यांची स्लाईड मी करून घेते. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. पातोडी बघू शकता तुम्ही, खूप मऊ आणि लुसलुशीत इथं झालेली आहे. आपली पातोडी पण तयार आहे. आता आमटी घ्यायची एका डिशमध्ये.